पैसा सगळ्याकडे आहे. पैसा टाटाकडे आहे, बिर्लाकडे आहे, अंबानीकडे आहे, अदानीकडे आहे. साखर कारखाने आहेत, सूतगिरणी आहेत, दारूच्या फॅक्टरी आहेत, शाळा कॉलेज आहे, सगळे आहे. पण तुमची दानत नाही, तुमची घ्यायची दानत आहे. हा, घ्यायची दानत आहे. आमच्याकडे तशा पद्धत नाहीये, लक्षात ठेवा. आमच्याकडे कारखाना नाही, आमच्याकडे सूतगिरणी नाही, आमच्याकडे दारूच्या फॅक्टऱ्या नाहीत, आमच्याकडे बँक नाही, शाळा नाही, कॉलेज नाही. दादा माझ्याकडे पिठाची चक्की सुद्धा नाही, पण दानत आहे आमची. मी दोन मुलीचा बाप आहे, लक्षात ठेवा. मी माझ्या पत्नीला नेहमी सांगितलं, या जगाचा निरोप ज्या वेळेला आपण घेऊ त्यावेळेला आपली किती जमीन आहे. वडिलोपार्जित तर आपल्याकडे गुंठाभर नव्हती दादा, पण स्वकर्तृत्वातून आपली जमीन आज पंधरा एकर आहे. त्यात पाच पन्नास मसर आहे ती माझ्याकडे. आणि जगण्यासाठी आपल्याला काय लागतं दोघांना दीपक, काय लागतं जगण्यासाठी? दोन मुली आपल्या घरी लग्न करून निघून जातात. मग आपल्या दोघाला सकाळी एक भाकरी, दोन भाकरी, संध्याकाळी एक दोन भाकरी, मग हे आपल्याला कशासाठी पाहिजे पैसा, कशासाठी पाहिजे संपत्ती? आणि या जगाचा निरोप घेऊन ज्या वेळेला आपण वर जाणार, आईच्या उदरातने ज्या वेळेला आपला जन्म होतो त्यावेळेला आपण कपडे काहीच नसतात आपल्या अंगावरती, आपण नंगा आईच्या पोटी जन्माला बाळ म्हणून जन्माला येतो. आणि ज्यावेळी आपण जातो त्यावेळेला सुद्धा आपल्या अंगावरच्या सगळ्या अंगठ्या बिंगट्या सगळ्या लाकेट चैनी बिनी सगळं काढून कपडे सूट बीट सफारी बिफारी जुडेदार बिडेदार काय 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 ठेवत काय ते सगळं काढून मग आपल्याला सरणावर ठेवते ती. आता ह्यात काय, ज्याच्याकडे दादा ज्यादा पैसा आहे त्याला चंदनात जाते आणि आपण लिंबाच्या लाकडावर, पण कार्यक्रम करेक्ट आहे. मग कारखाना हितात, काटा मारलेलं हितात, दारूच्या फॅक्टऱ्या, नक्षत्र विचित्र विचित्र सगळं हितात. मग कशासाठी केलंय, कशासाठी हा हट्ट? तुमचा शंभर कोटीचा बंगला हितच, हा हा चेअरमन निवास हितच, सोलापूरला घेतलेलं फाईव्ह स्टार हॉटेल हितच. मग एवढं सगळं ह्या लोकांचा आत्मा मारून चाळीस पन्नास वर्षात तुम्ही काय मिळवलं?
आणि म्हणून दादा आयुष्यामध्ये ज्यावेळेला आपण जाऊ त्यावेळी सकाळी झोपेत कुठला आमदार आहे मला सांगा. दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार आहेत विधानसभेत. कोणता आमदार आहे सांगा की जो गोठ्यात झोपतो? कोणता आमदार आहे सांगा. तुम्ही नशिबान आहे की तुमचा आमदार जनावरांच्या गोठ्यात झोपतो. सकाळी कधी मी उठलं की पहिले मी माझ्या त्या गायीचं दर्शन घेतो. दादा खिलार गाय आहे, गिर गाय आहे, झोपेत न उठल्यावर पहिलं माझ्या जनावरांचं मी दर्शन करतो, मग माझी दिनक्रम चालू होते. कोण येईल त्याला दादा भेटतो, आंघोळीच्या अगोदर मी भेटतो. उठलं कोण आलं जे येईल त्याचं काम मार्गी लावतो. आणि लोकांनी आपल्यावर प्रेम केलं. आज मनोहर भाऊ असतील, विजयदादा असतील, हे माझे सर्व सहकारी, ही सगळी टीम जेवढी आज माझ्या बरोबर व्यासपीठावर बसलेली, पायाला भिंगरी लावून हा माणूस विधानसभेमध्ये निवडून गेला पाहिजे, आपला हक्काचा आमदार आला पाहिजे. या उदात्त भावनेतून सगळ्यांनी मिळून कष्ट केले आणि सगळ्याचे कष्ट माझी दानत, माझा त्याच्यावर पूर्ण विश्वास आहे. तुमची नियत साफ, तुम्हाला पंढरपूरचा पांडुरंग काही परमेश्वर कमी करत नाही. काय महाराज, काय माझ्याकडे महाराज काय नव्हतं, माझा बाप टांगा चालवायचा, मी एक टांगावला जमवलं दादा, माझ्या आई दादाच्या गावचे शेटफळचे. परंतु तुमचं कर्म चांगलं असली, तुमची नियत चांगली असली, तुमची दानत चांगली असली तर देव तुम्हाला काही कमी पडू देत नाही. म्हणून महाराज मी नेहमी जे आहे ते देतो. आमच्याकडे आजारपणासाठी येतात त्यांना मदत करतो, गरीब लग्नासाठी येतात त्यांना मदत करतो. आम्ही दोघं नवरा बायको, जेवढे अर्ज येतात दादा, सकाळी मी आंघोळ केलं की बायको पहिल्यांदा माझ्यापेक्षा जास्त काळजी माझ्या बायकोला असते. दीपकराव, ते आपल्याकडे अर्ज आले ते विषय पहिलं संपवा आणि मग तुम्ही बाहेर जावा. मग त्याच्यावरती मी ते लिहितो, जे काय दहा हजार, पंधरा हजार, वीस हजार, पंचवीस हजार त्या त्या पद्धतीने लिहितो. लय सिरियस पेशंट आहे. आणि मग ती काय पाच दहा दहा हजार असतील, पाच असतील, दोन असतील, पंधरा असतील, तर सगळ्यांची पाकिट तयार करून ते आलेल्या आपल्या गरीब परिवाराला पोच करायचं की तुझ्या आजारपणाला ही मरम रक्कम पोचली पाहिजे, तुझ्या मुलीच्या लग्नाला ही रक्कम पोचली पाहिजे. आणि त्यांचे आशीर्वाद माझ्या दोन लेकराला लागते, त्यांचे आशीर्वाद माझ्या दोन मुलीला लागतात, आम्हा नवरा बायकोला लागतात. आणि आम्ही स्वतःला नशिबान समजतो की आमच्या हातातून आयुष्यामध्ये आल्यानंतर ना चांगलं सत्कर्म झालं, एक चांगलं चांगलं कार्य घडलं. म्हणून तुम्हाला सांगतो, तुमच्याच आणि माझी साठगाठ आता चांगली जमलेली आहे. तुम्ही मला चोवीसला आमदार केले, आता काळजी करायचं काय कारण नाही. यांनी किती बी उड्या मारू द्या, यांनी शेकापमध्ये उड्या मारल्या, नंतर काँग्रेसमध्ये गेले, काँग्रेसमधनं मोठ्या पवार साहेबाकडे गेले राष्ट्रवादी, नंतर पवार साहेबाला सोडून अजितदादाच्या राष्ट्रवादीत गेले, आता अजितदादाच्या राष्ट्रवादीला सोडून कमळाबाईकडे गेले. आता नगरपालिकेचा निकाल लागला, तुम्ही बघितलं हा कसा दणका दिला, हाबडा बघितला ना तुम्ही मोहोळमध्ये, हा दिला नाही हाबडा, विधानसभेचा हाबडा. तरी आपले दादा काही सहकारी वेगळे वेगळे लढले. अरे मी म्हणत होतो सगळे एकत्र या रे बाबा, शेवटी आता आमदार म्हणून माझी प्रतिष्ठा पणाला लागली. मी सगळ्या सहकाऱ्यांची मदत घेतली, दीपकची, सुनील तात्याची, आपल्या सगळ्यांची, नितीनची, आपल्या दीपकची, सगळ्यांची. आपल्याला फक्त मध्ये येऊ दिलेलं आहे, कारण म्हणलं मी एकटा खंबीर आहे म्हणलं दादा, कारण पुन्हा जिल्हा परिषद पंचायत समितीला आपण आणि आपला नगरपालिका आपण तिथे जिंकली जिंकली आपण. तुम्ही कुठेही जावा, जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका ज्या वेळेला होतील दादा, मी आज तुम्हाला सांगतो, या सिद्धेश्वराची नगरी, सिद्धेश्वराची ना, सिद्धेश्वराच्या नगरीमधून आणि त्यांच्या बाजूला चार किलोमीटर असणाऱ्या गावातून आव्हान करतो दादा, जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका उद्या हे भारतीय जनता पक्षाला सोडतील आणि अमेरिकेला जातील आणि अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष ट्रम्प त्या पक्षात जातील. आता पक्ष राहणार नाही. सेनेत याचा विचार केला तर दाढीवाल्यापाशी मी आहे, हा, एकनाथ शिंदे साहेबांबरोबर पस्तीस वर्ष, बाळासाहेब ठाकरेंचा कडवट शिवसैनिक, त्यामुळे दादागिरी, दडपशाही, तानाशाही आणि झुंडशाही त्याला घाबरणारा मी शिवसैनिक नाही, लक्षात ठेवा. तुमचा आमदार आता टरकणारा आमदार आहे, लक्षात ठेवा, घाबरणारा नाही. हा, पण लढतोय तुमच्यासाठी लढतोय, लक्षात ठेवा. विकास आणि घाबरायचे ना आता ते मग ते म्हणे काका घाबरत होते, काका काय घाबरायचं जाताना काय आपल्याला काय न्यायचं आहे आता, दंड थोपटाय काका. हा, तू आईच्या रुद्रातला आला आणि मी काय म्हशीच्या रुद्रातला आलो. अरे यही होगी जंग, यही होगा मैदान और मैदान मारेंगे हम. ती ताकद आपली लक्षात ठेवली पाहिजे, लक्षात ठेवा. हा, रावणाची लंका सुद्धा जळून खाक झाली, लक्षात ठेवा. आज वारकरी संप्रदाय तुम्हाला माहिती आहे मोठ्या प्रमाणामध्ये या गावात रावणाची लंका सुद्धा जळून खाक झाली आणि प्रभू रामाचा विजय झाला. त्याच्यामुळे जिथं रावण संपला तिथं बाकीचे काय मच्छर आहे दादा.